चायना आणि अमेरिकाच्या टेरिफ वार्ता होती, ती काल सफल नाही झाली. त्याच्यामुळे सोन्याचे भाव काल अपेक्षा आज सोळाशे रुपयाने वाढलेले आहे. आज सोन्याचे भाव नव्याण्णव हजार तीनशे प्लस तीन टक्के जी एस टी धरून एक लाख दोन हजार दोनशे ऐंशी रुपये आहे.
आगामी काळात काही भाव वाढ होण्याची शक्यता आहे?
जोपर्यंत या दोघू देशांच्या टेरिफची वाढ टेरिफबद्दल समझोता होत नाही तोपर्यंत सोन्याचे भाव वाढ होत राहील.
ग्राहकी नेमकी कशी आहे?
ग्राहकी ज्यांना फक्त लग्नामध्ये सोनं घ्यायचे आहे, त्यांच्या घरी लग्न आहे, ते सोनं घेत आहे. जे हौस म्हणून घ्यायचे किंवा इन्व्हेस्टमेंट म्हणून घे म्हणून घ्यायचे ते सोनं नाही घेत आहे.
सर, गुंतवणुकीच्या दृष्टीने सोन्याकडे बघितलं तर कसं?
अजून पुढे जाऊन फायदाच होईल ही अशी आमची अपेक्षा आहे, कारण या महिन्यात सोन्याने पंचवीस टक्के परतावा दिला आहे आणि असं वाटतं आहे की पुढच्या दोन तीन वर्षात सोनं आरामाने चांगला भरपूर वाढतील.
तर आज सोन्याचे भाव या ठिकाणी वाढलेले आहेत, काय सांगाल?
अ, हे सोन्याचे भाव जे आहेत हे सर्वसामान्य नागरिकाच्या आवाक्याच्या बाहेर गेलेले आहेत. तर ते कुठे कुठेतरी कमी व्हायला पाहिजे की सर्वसामान्यांना काहीतरी घेता येईल बुवा, म्हणजे जेणेकरून ज्यांची परिस्थिती नाही आहे किंवा मुलीचं लग्न करायचं आहे त्या बाबतीतही प्रॉब्लेम येऊ शकतो काही लोकांना, तर कुठेतरी हा भाव कमी व्हायला पाहिजे.
इथं आल्यावर बजेट कोलमडला का आपण रेट पाहून?
हो, ऑब्व्हियसली असं झालं की आ नव्याण्णव हजार रुपये एवढा असा भाव झाला.
अं, काय वाटतं तुम्हाला, काय अपेक्षा आहे आपली?
की कुठेतरी भाव थोडेफार कमी व्हायला पाहिजे की जेणेकरून आप म्हणजे सर्वसामान्यांना काहीतरी घेता येईल, ज्यांची हौस आहे किंवा अ, मुलीचं लग्न करायचं आहे किंवा काही द्यायचं आहे, त्याच्यामध्ये हे कुठेतरी कमी झालं तर त्यांना देता येईल किंवा काही हौस कमी क- म्हणजे हौस करता येईल असं.
या वाढलेल्या भावामुळे कुठेतरी काही कमी सोनं खरेदी करावं लागतंय का?
हा, ऑब्व्हियसली करावंच लागतंय. म्हणजे जो बजेट होता त्या बजेटच्या बाहेर गेलेला आहे. जिथे आम्ही म्हणजे नव्याण्णव मध्ये दोन तोडे घेत होतो तिथे आता एक तोडा घ्यावा लागतंय, असं होतंय.
पंचावन्न हजार भाव. शहाण्णव पाचशे नऊशे एक लाखच ना. हे बघा, हा वेडा प्लेन.